मुरगुड शहराच्या पूर्व बाजूस सर पिराजीराव तलाव हा शंभर वर्ष पूर्ण झालेला तलाव आहे. काळात मुरगुड शहरास पाण्याचा वेढा पडतो. यावेळी या ठिकाणी असणारा तलाव पूर्ण भरला की सांडव्यावरून पाणी रस्त्यावर येतं. या ठिकाणी पूल झाल्यास शहराबाहेर जाण्यासाठी पर्यायी वाहतूक व्यवस्था खुली होईल. शहरामध्ये महापूर काळात आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यानंतर हाच एक मार्ग सुरू झाल्यामुळे मुरगुड भागातल्या लोकांना दिलासा मिळेल. तसंच बरेच दिवस पाणी साचून राहतं आणि शेवाळ तयार होतं. या शेवाळावरून अनेक दुचाकीस्वार घसरून पडले आहेत. त्यांना गंभीर स्वरूपाच्या इजा देखील झाल्या आहेत. सामाजिक कार्यकर्त्यांकडून शेवाळ काढून टाकण्याचं काम दरवर्षी केलं जात आहे. हा रस्ता मुरगुड कापशी गडहिंग्लज तसंच बेनिक्रे मार्गे निपाणी या गावांना जोडणारा रहदारीचा आणि वाहतुकीचा आहे. ऊसाचे ट्रॅक्टर, ट्रक अशा अवजड वाहनांची वाहतूक सुद्धा या रस्त्यावरून सर्रास होत असते. त्यामुळे सांडव्यावरून पूल करण्यात यावा अशी मागणी मुरगुड आणि मुरगुड भागातले लोक अनेक वर्ष करत आहेत. यासाठी शासनानं लक्ष घालून या दोन्ही मागणी पूर्णत्वाकडे न्याव्यात यासाठी महाराष्ट्र राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय प्रकाश आबिटकर साहेब यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी नामदेव भराडे, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष कागल बाळासो भराडे, सरपंच दयानंद पाटील, कृष्णा भुरटे सरपंच, सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट उपस्थित होते. न्यूज शाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.